अरे रेगे भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेगे भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे घर आमचे हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे घर आमचे हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे. अरे कोण म्हणताय देणार नाही? अरे कोण म्हणताय देणार नाही? अरे कोण म्हणताय देणार नाही? हम सब एक है, हम सब एक है. लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, अरे लड़ेंगे, जीतेंगे, अरे लड़ेंगे, जीतेंगे. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
प्रशासन पे हल्ला बोल.
हा, तुम्ही माझ हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
सिद्धार्थनगर सर्वे नंबर दोनशे चार दोनशे पाच मधील जे पुणे महानगर रोडवरती बाधित झालेले, त्याचबरोबर नगर रोड आपला व्ही I P airport रोडमध्ये बाधित झालेले असे एकूण एकशे एकोणसत्तर लोकांचा प्रश्न घेऊन अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी येत आहोत. आता साधारणतः पूर्वी साधारणतः अठरा वर्षापूर्वी आपले जे पुनर्वसन कोळी वस्तीमध्ये झालं ते अत्यंत अमानवी परिस्थितीचा आपला वनवासाला का शेवट होण्यासाठी तयार नाही. परंतु मध्यंतरी जो प्रोसिजर केला आणि महानगरपालिकेने सहानुभूतक आपला विचार करून आर सेवन मध्ये पुनर्वसी पीएपी खाली, प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल खाली आपल्या सुमारे एकशे एकोणसत्तर लोकांची निवड करण्यात आलेली आहे. एकशे एकोणसत्तर लोकांना पर्यायी घरं आणि दुकानाला दुकान देण्याबाबतचा निर्णय ग्राम विकास विभाग आणि नगर विकास विभाग यांनी घेतला आणि तसे आदेश महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे पाठवले. त्यानंतर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सर्वसाधारण सभेमध्ये स्थायी समितीमध्ये हा सगळा विषय घेऊन सगळ्या तुमच्या ह्या मागण्यांना मान्यता देऊन सहानुभूतीपूर्वक मंजुरी दिलेली आहे. मंजुरी दिल्यानंतर परवा नवीन महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या भेटीपूर्वीचे आयुक्त जे होते त्यांच्या बरोबर गाठीभेटी घेतल्या की आता फायनल आदेशाला विलंब का होतो. सुमारे आमच्या शंभर एक बैठका महानगरपालिकेमध्ये आणि एस आर ऑफिसमध्ये झाल्या. त्यावेळेला या ठिकाणी पोळ साहेब होते. पोळ साहेबांच्या कानावरती विषय घातला आणि चार जून दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेतून आदेश वॉर्ड ऑफिसला आलेला आहे की तुम्हाला एकशे दोन पात्र लोकांना खराडीमध्ये दोन बिल्डिंगा आणि वडगाव शेरीमधील एक बिल्डिंग मध्ये तुमचं पुनर्वसन करण्याचे आदेश आले. दुर्दैव आम्ही कुठल्या प्रशासनाला अधिकाराला वेठीस धरत नाही ना आम्ही पोलीस डिपार्टमेंटला कुठल्या प्रकारचा आम्ही त्रास केलेला आहे. आमचा खूप मोठा इतिहास आहे. माझी बरी बरी मोठी मोठी आंदोलन झाले, परंतु जाणीवपूर्वक आपल्या ह्या फाईलला दाबलं जातं आणि एकशे दोन लोकांना म्हणजे एकूण एकशे एकोणसत्तर लोकांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलं जातं. असं षडयंत्र आपल्या कानावरती आल्यानंतर आम्ही आम्ही त्यानंतर या ठिकाणी आता साहेबांशी भेटल्यानंतर सांगळे साहेब त्यांनी खूप मोठी लिडरशिप घेतलेली आहे, ते सुद्धा नवीन आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणची योग्य ती माहिती दिली नाही. माता भगिनीनो, दुःख आणि वेदना भरपूर आहेत. शंभरहून अधिक लोक मेलेली आहेत, पन्नासहून युवक आम्ही आत्महत्या केलेली आहेत, अनेक लोकांचा रोजगार गेला, शिक्षण तुटलं. अत्यंत घाणेरड्या रस्त्यावरून घाणेरड्या परिस्थितीमध्ये आपण राहतो. हे कुठल्या अधिकाऱ्याने बघितलं नाही, कारण महानगरपालिकेनं तुमच्यासाठी एक रुपयाही खर्च केलेला नाही आहे. त्यासाठी ते लुंकड बिल्डरची ती त्याची प्रॉपर्टी आहे, तिथे तुम्हाला पुनर्वसित केलेलं आहे आणि त्यामुळं तिकडे कुणाचं लक्ष नव्हतं. आम्ही वेदना सांगतोय, आता ते लक्षात आलं. आता या ठिकाणी पोलीस वरिष्ठ अधिकारी सुद्धा आपल्या रामोडीचे आणि शास्त्रीनगरचे आलेले आहेत. मी त्यांचंही या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. पण त्याच्या पूर्वी ज्या पद्धतीच्या झणझणीत आपल्यावरती बैठकी झाल्या, या सगळ्या आपल्या वेदना होत्या, आपलं दुःख होतं, हे आम्ही आमच्या शब्दामध्ये भलं तुम्हाला पचत नसतील, पण ते ह्याच्यापेक्षा कठीण शब्दप्रयोग आमची समोरची लोक वापरतील म्हणून आम्ही प्रतिनिधी स्वरूपामध्ये चांगली चर्चा झालेली आहे. आणि जे काही आपल्याला आम्ही एक सांगितलं शेवटचं, अल्टिमेटम हा आज देत नाहीये. अल्टिमेटम आयुक्तांना दिलेला आहे, एसआरएच्या आयुक्तांना दिलेला आहे आणि सर्वांना दिला आहे की एक ऑगस्टच्या पूर्वी आमचा ताबा, एकशे एक लोकांचा जो ताबा आहे तुम्ही फ्लॅटचा दिला पाहिजे, अन्यथा एक ऑगस्ट रोजी आमरण उपोषण, आमरण उपोषण हा फार शेवटचे शस्त्र असतं लोकशाहीमध्ये. आणि त्यामध्ये तरुण जे लढताय ते तरुण स्वतः आत्मदहन करतील असं त्यांचंही मन मनस्थिती फार बिघडलेली आहे. ही वेळ महानगरपालिकेने आमच्यावरती आणून देऊ नये, कारण काम सगळं झालेलं आहे, मंजुरी सर्वांच्या मिळाले आहेत. जितक्या तत्परतेनं आणि इफिशियंटली ही नगरचं ऑफिस, आपलं ह्याचं ऑफिस काम करेल तेवढ्यापर्यंत वॉर्ड ऑफिस, तेव्हा आम्हाला न्याय मिळेल. एक तारखेपर्यंत आम्ही मुदत दिलेली आहे. साहेबांची चर्चा झाली. या ठिकाणी आपले कनिष्ठ इंजिनियर सॉरी सांगले साहेब, उप उपसह आयुक्त सांगले साहेब या ठिकाणी आले. नॉर्मली अधिकारी लोकांना ऍड्रेस करायला येत नाहीत, परंतु आमच्या आणि पोलीस डिपार्टमेंटच्या आग्रहापोटी स्वतः सांगले साहेब तुम्हाला ते सांगतील आणि त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊन आपली पुढची दिशा ठरवायची आहे. जिंदाबाद. घर आमच्या हक्काचे. संबंधित वॉर्ड ऑफिस यांना आदेश देखून देखील देऊन देखील त्याच्यावरती कार्य करत नाहीयेत, याचं आम्हाला फार दुःख आणि खंत वाटते आहे. आणि म्हणून आम्ही प्रशासन अधिकाऱ्याला कुणाला त्रास करू इच्छित नाहीये. आपलं आंदोलन अत्यंत घटनात्मक, भारताच्या संविधानाच्या तरतुदीमध्ये बसून अत्यंत शांततापूर्वक चालू आहे.